Nashik महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये सामाजिक, धार्मिक आणि विकासात्मक कार्याच्या माध्यमातून आपली वेगळी ओळख निर्माण करणारे गुलाब दौलत माळी हे नागरिकांच्या मनात विश्वासार्ह नेतृत्व म्हणून ओळखले जातात. गुलाब माळी हे सातपूर मंडळ संत सावता माळी मंडळ श्रमिक नगर येथील उपाध्यक्ष असून महात्मा फुले जन्मोत्सव 2025 चे अध्यक्ष, श्री महारुद्र हनुमान नागरी सहकारी पतसंस्था श्रमिक नगरचे सेक्रेटरी, संत कृपा कन्स्ट्रक्शनचे संचालक तसेच खानदेश कानबाई माता मंडळाचे उपाध्यक्ष म्हणूनही ते कार्यरत आहे. प्रभागातील नागरिकांच्या प्रत्येक प्रश्नाबाबत तत्परता दाखवत रस्ते, पाणी पुरवठा, वीज, स्वच्छता अशा मूलभूत सुविधांच्या विकासासाठी त्यांनी नेहमीच पुढाकार घेतलाय. सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी आणि नागरिकांना एकत्रित आणण्यासाठी त्यांनी अनेक उपक्रम हाती घेतले. विशेष म्हणजे त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन त्यांच्या पत्नी भारतीताई गुलाब माळी या देखील भारतीय जनता पक्षाच्या सक्रिय सदस्या आणि सामाजिक कार्यकर्त्या म्हणून काम करीत आहे. दोघांनी मिळून प्रभागातील नागरिकांसाठी नेहमीच उभे राहण्याची भूमिका निभावली आहे. कोरोना काळात या दाम्पत्याने जीव धोक्यात घालून घरोघरी सॅनिटायझेशनचे कार्य केले. अन्नधान्य व औषध वाटप करून नागरिकांना दिलासा दिलाय. त्यांच्या या सेवाभावाचे समाजात मोठे कौतुक झाले. गुलाब माळी यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण, दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच नवरात्र उत्सव आणि दीपावली निमित्त घरोघरी पणती वाटप यांसारखे उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. वात्सल्य वृद्धाश्रम येथे त्यांनी दीपावली निमित्त वृद्धांना भेट देत आनंद वाटलाय. तसेच आमदार सीमाताई हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त गुरुकुल येथे वृद्धांसाठी पुरणपोळी भोजन कार्यक्रम घेऊन समाजातील ज्येष्ठांप्रती आदर व्यक्त करण्यात आलाय. संयुक्त ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तसेच सत्यपाल महाराजांचे शिष्य पवनपाल महाराज यांच्या सप्त खंजेरी कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या सर्व कार्यामध्ये फक्त माळी कुटुंबच नव्हे तर संत सावता माळी व विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती, भक्ती शक्ती महिला मंडळ, क्रांती सूर्य फाउंडेशन आणि खानदेश कानबाई उत्सव मंडळ यांचे सहकार्य उल्लेखनीय राहिले. गुलाब माळी यांच्या अथक परिश्रमांमुळे आणि सेवाभावामुळे प्रभाग क्रमांक 9 मध्ये विकासाची नवी दिशा मिळाली असून नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल आदर, आपुलकी आणि विश्वासाचे वातावरण निर्माण झाले.
नमस्कार, NASHIKLOKSHAHINEWSमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. आता सध्या आपण दिवाळीनिमित्त गुलाब माळी यांच्या निवासस्थानी निवांत भेट देत आहोत. त्यांनी अनेक समाजकार्य करण्यात नेहमीच त्यांचा पुढाकार असतो. फक्त परिसरातच नव्हे तर वॉर्ड क्रमांक 9चा त्यांनी विकास करण्यात देखील त्यांचा हातभार त्यांनी नेहमीच लावला आहे. फक्त परिसराचाच नव्हे तर परिसराच्या बाहेरच्या लोकांच्या देखील समस्या त्यांनी जाणून घेण्याचा नेहमीच प्रयत्न केला आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की ते येणाऱ्या दिवाळीनिमित्त प्रेक्षकांना किंवा आमच्या नागरिकांना काय संदेश देणार आहात.
नमस्कार.
प्रभाग क्रमांक 9 मधल्या सर्व बंधू आणि भगिनींना सगळ्यांना माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आत्ताच जी मॅडमांनी जी माहिती दिली, माझ्या कामाची त्यांनी पावती दिली, त्यांनी कौतुक केलं, त्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद मानतो. याच्या मागून जे मी 20-25 वर्षापासून कार्यक्रम करतोय, सामाजिक कार्यक्रम करतोय आणि मी माईदादांबरोबर खांद्याला खांद्या लावून काम करत आहे आणि माझं असंच कार्य चालू राहणार आहे. मी दादांबरोबर सर्व प्रकारचे राजकीय, सामाजिक सर्व प्रकारचे कार्यक्रम केलेले आहेत आणि माझे आत्ता पण चालू आहे. मी प्रभाग क्रमांक 9 मधून इच्छुक पण आहे आणि मला जे साठी दांड्यांचा कार्यक्रम केला, आत्ता परत एष्टा आणला, आता कालचाच कार्यक्रम झाला आमचा सांजपाडव्याचा. तर दिवाळीच्या निमित्ताने मी सगळ्यांसाठी सगळं आणि सगळ्या प्रकारचे डॉक्युमेंटचे कसली ज्यांची गरज असते ते पण मी कामं करतो.
त्याचबरोबर आता आपण गुलाब माळी यांची भेट घेतलेलीच आहे आणि त्यांच्या कार्याबद्दल जाणून घेतलेलंच आहे. तर त्यांच्याच पत्नी भारतीताई गुलाब माळी आपल्यासोबत आहेत. त्या त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून कार्य करत आहेत. सामाजिक कार्य म्हणा किंवा समाजातील लोकांचे प्रश्न म्हणा किंवा कोणतेही कार्य म्हणा, ते नेहमीच त्या कार्यात तत्पर असतात. तर आपण त्यांच्याकडनंच याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया.
सो भारती गुलाब माळी. माझ्या कार्याबद्दल तुम्हाला माझी पोच पावती तुमच्यापर्यंत पोहोचली वाटतं, त्यामुळे तुम्ही मला इथे येऊन माझं जी मुलाखत घेतायत त्याबद्दल मी सर्वप्रथम तुमचं आभार व्यक्त करते. आणि समाजकार्य म्हटलं तर आमचा हा वारसा आम्हाला दादांपासून मिळाला आणि दादा जसं छोट्यांना मोठ्यांना घेऊन चालत होते तसं आम्ही पण अजून चालतोय. आणि समाजकार्य आपलं राजकीयपेक्षा आम्ही समाजकार्यावर जास्त लक्ष देतो आणि समाजकार्य हे अगदी आमच्या जवळचं नातं आहे. या परिसरात कोणाचं दुःख असेल, कोणाचं सुख असेल, त्या ठिकाणी आम्ही दोघंही जाऊन उभे राहतो. अर्ध्या रात्री जरी आम्हाला कोणी आवाज दिला तर आमचं माळी कुटुंब हे धावपळीतच असतं. कार्यालय पण इथे अर्ध्या रात्री जरी त्या कार्यालयाला कोणी आवाज दिला असेल तर आमचं तिथे कोणीतरी असतं आणि तिथल्या ज्या नागरिकांच्या समस्या असतात त्या पण आम्ही जाणून घेतो. कारण की आता बऱ्याच कार्यक्रम असतील, कोणाचं काही आपल्या परिसरात असेल, आता जवळजवळ मी मागच्या महिन्यात सुद्धा आपल्या ताईंचा वाढदिवस केला आपलं घरकुल आश्रमात जाऊन, तिथे सुद्धा मी ज्या वृद्ध लोक होते तिथे सुद्धा त्यांना पुरणपोळीचं जेवण दिलं. परत आता 8-10 दिवसापूर्वी वात्सल्य म्हणून पंचवटीमध्ये जे आश्रम आहे त्या ठिकाणी मी माझी भेट दिली, जिथे वृद्ध लोकांना जे फराळाचं दिवाळीचं मी वाटप केलं आणि सगळ्यांना जाऊन माझं म्हणजे शुभेच्छा पण दिल्या. आणि त्या ठिकाणी एवढं आनंदमय वातावरण झालं की त्या वृद्ध लोकांना असं वाटत होतं की आमची एक लेक आली आणि आम्हाला एक मोठा दिवाळीच्या शुभेच्छा सुद्धा देऊन गेल्या. त्या ठिकाणी मला खूप समाधानी पण वाटली सर.
आणि इथून पुढे आमचं समाजकार्य हे चालूच राहणार आहे. आणि मी आज जे उतरली त्या जनतेच्या सेवेसाठीच उतरली आहे. आणि जनतेची सेवा हे आमचा माळी परिवाराचं आधीपासून त्याच्याशी नातं आहे आणि ही आमच्या दादांची पण नाळ जुळली, ती नाळ आमची आम्ही कायमस्वरूपी जपू.
नक्कीच ताई आणि सर, तुमचे कार्य खूपच चांगले आहे. तुम्ही अनेक सामाजिक कार्य केले आहे आणि समाजातील लोकांचे प्रश्न जाणून घेण्यात देखील तुम्ही तत्पर आहातच. तर ही झाली आनंदाची बातमी. आणि दुःखाची बातमी सांगायचं झालं तर गेल्या 5 वर्षांपूर्वीची महामारी आली होती, फक्त भारतावरच नाही तर संपूर्ण जगावर जो काळ आला होता आणि ज्यामुळे सगळीकडेच लॉकडाऊन लागलं होतं, तर त्यावेळी तुम्ही नागरिकांची कशा स्वरूपात मदत केली होती?
5 वर्षापूर्वी जो करोनाचा काळ आला त्यावेळेस सुद्धा मी प्रत्येक कुटुंबाजवळ जाऊन भेट दिली, प्रत्येकाच्या समस्या जाणल्या, परत त्यांना जे गर्दीचं वातावरण असेल तिथे तुम्ही टाळा, परत ज्यांना ज्या महिलांना काही गरजू असेल तर त्या ठिकाणी माझी मदत पण चालू होती. एखाद्या कुटुंबाला जर थोडंसं काही लागलं तर त्या ठिकाणी मी जाऊन स्वतः माझं सहकार्य केलं. परत त्याच करोनाच्या काळात जे मेन होतं ते आमच्या कुटुंबावर पण तो काळ आला होता. त्यानंतर सरांवर करोना झाला, त्या सर 2 महिन्यानंतर पुन्हा या जोमाने कामाला आम्ही सुरुवात केली. जे गरीब कुटुंब होतं मी त्यांना माझ्याकडून स्व खर्चाने धान्य वाटप सुद्धा दिले. आणि काही मुलांच्या शाळेच्या समस्या असतील, कोणाला फी भरण्याची आले असेल तर त्या सुद्धा मी महिलांना स्वतः सांगितलं की तुम्ही चिंता करू नका, तुमच्या मुलांची फी असेल तर ती माझ्या स्वखर्चाने सुद्धा मी त्यावेळेस जाऊन सगळ्यांना मदत केली.
तर आज आपण होतो गुलाब माळी यांच्या निवासस्थानी भेट देत होतो आणि त्यांच्याकडे सविस्तर प्रश्न जाणून घेत होतो. तर खरंच ताई, तुमच्या कार्याची दखल घेत परिसरातील अनेक नागरिकांची अशी चर्चा आहे की आमचे नगरसेवक किंवा नगरसेविका तुम्हीच आहात. तर त्यांनी आपल्याला जी माहिती दिली त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करतेच. आणि फक्त त्यांचे माळी कुटुंबच नाही तर त्यांचे सर्व सहकारी किंवा जे त्यांच्यासोबत जे काम करतात त्यांचे देखील महत्त्वपूर्ण कार्य आहे. सर्वच लोक या सामाजिक कार्यात दखल घेतात आणि समाजातील प्रश्न जाणून घेण्याची मदत देखील करतात. तर त्यांनी आपल्याला जी माहिती दिली त्याबद्दल नाशिक लोकशाही न्यूजतर्फे मी त्यांचे धन्यवाद करते.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.